नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कापसावर लाल्या नावाची जी विकृती आहे त्याची थोडीशी चर्चा करू. कारण आता पाऊस उघडला आहे, खूप पाऊस झाला महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, सगळ्या भागामध्ये खूप पाऊस झाला आणि आता पाऊस उघडला आहे. आणि जसा पाऊस उघडला तसं आता शेतकऱ्यांचे फोन यायला सुरुवात झाली की त्यांचा कापूस लाल होत आहे, त्यांचा कापूस पिवळा होत आहे, काही ठिकाणी पात्याची बोंडाची गळ होत आहे, काय करायचं? बंधूंनो, कापसावरचा लाल्या ही जी विकृती आहे ही अनेक कारणानं कापसावर येते. महत्वाची कारणं अशी की ती बऱ्याच वेळा न्यूट्रिशनल असते, म्हणजे झाडाला नायट्रोजन, पोटॅश, मॅग्नेशियम वगैरे वापरता येत नाही आणि यंदा नेमकं तेच झालं आहे. झाडाला न्यूट्रिएंट उचलता आली नाही. आपण जरी खतं दिली असतील खालून तरी ती एकतर फिक्स झाली, वाहून गेली, मुळ्या अडचणीत आल्या आणि ती झाडाला उचलता आली नाही. त्यामुळं यावर्षी कापसावर येणारी जी विकृती आहे ती बऱ्याच अंशी या मेजर न्यूट्रिएंटच्या डेफिशियन्सीची असू शकते. त्यामध्ये मॅग्नेशियम सुद्धा मोबाईल आहे आणि तेही काही झाडाला मिळालं नाही, तर सेकंडरी न्यूट्रिएंट मॅग्नेशियमचाही त्यामध्ये मोठा हात आहे. दुसरी गोष्ट, यावेळी कापसावर सकिंग पेस्टचा खूप जास्त अटॅक आला होता, कारण तुडतुडे आणि थ्रिप्स याचा दोन्हीचाही खूप जास्त अटॅक होता. काही भागात पांढऱ्या माशीचा सुद्धा अटॅक होता. आणि ह्या सगळ्या सकिंग पेस्ट ज्या आहेत, ह्या सगळ्या पेस्ट ह्या पानातील अन्नरस शोषून घेतात. पानातील अन्नरस म्हणजे क्लोरोफिल, तर क्लोरोफिल हे पानामधलं झाडानं तयार केलेलं जो घटक आहे ज्याच्यामुळे झाडाची वाढ होते, पानाचा हिरवेपणा त्या ज्यामुळे येतो, हे क्लोरोफिल जर समजा अन्नरसच जर किडीनं शोषून घेतला तर नैसर्गिकरित्या ती पानं लालसर होतात. म्हणजे हा लाल्या जो आहे मेजर न्यूट्रिएंटची डेफिशियन्सी किंवा किडीचा अटॅक या दोन्हीमुळं कापसावर लाल्या येतो. आता आपल्या ठिकाणी आपण बघायचं आहे की कशानं लाल्या आल्या. आता यावर्षी या दोन्ही कारणं एकत्र आहेत. एक तर कसं आहे, न्यूट्रिएंट डेफिशियन्सी आली आणि किडीचा अटॅक सुद्धा होता. परत लाल्या येण्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंटचा रोल मोठा आहे. जर मायक्रोन्यूट्रिएंट जर झाडाला उपलब्ध झाले नाही तर क्लोरोफिल बनत नाही आणि पानं पिवळसर होतात. त्याच्यावर अटॅक किडीचा जास्त येतो आणि पानं त्यावर लाल्या सुद्धा लवकर येतो. त्यामुळे आपल्याला हे सगळं आता एकत्रित नियोजन करावं लागेल. लाल्याचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला आता खालून NPK द्यावं लागतील. 15-15-15 किंवा 19-19-19 सारखं एखादं खत घ्या, ते खालून द्या, त्यासोबत 10 किलो मॅग्नेशियम सल्फेट द्या. हे झालं जमिनीतून नियोजन. दुसरं, आपल्याला मायक्रोन्युट्रिएंटची फवारणी करावी लागेल. त्यासाठी तुम्हाला अवतार मायक्रो किंवा सुपर पॉवर यासारखं एखादं चांगलं मायक्रोन्युट्रिएंट त्याची फवारणी करावी लागेल. याच फवारणीमध्ये सकिंग पेस्टसाठी, सकिंग पेस्ट जर रस शोषण करणाऱ्या किडीचा जर अटॅक असेल तर ॲक्शन सारखं एखादं इन्सेक्टिसाइड तुम्हाला घ्यावं लागेल आणि एक बुरशीनाशक याच्यासोबत घ्यावं लागेल, कारण आता थंडीला सुरुवात झाली आहे आणि कापसावर दहिया किंवा अशा प्रकारचे रोग येऊ शकतात. तर त्यासाठी साफ सारखं एखादं बुरशीनाशक घ्या. तर एक बुरशीनाशक, एक मायक्रोन्युट्रिएंट आणि एक इन्सेक्टिसाइड असा स्प्रे करा. खालून NPK आणि मॅग्नेशियम द्या. पाण्याचं व्यवस्थापन करा. जिथे शक्य आहे तिथे तुम्हाला पाणी देता येते. आणि हे सगळं जर आपण केलं तर लाल्याचं नियोजन होऊ शकते आणि आपला जो कापूस आहे त्याचा आपल्याला खोडवा ठेवायचा असेल तर तो ठेवता येतो किंवा आहे तो माल चांगला पोकण्यासाठी आपल्याला त्याची मदत होऊ शकते. धन्यवाद.